मराठा समाज सेवा मंडळावर प्रशासक नेमण्याची आमदार देवेंद्र कोठे यांची नव्हे तर मराठा समाजाचीच मागणी असल्याची माहिती पत्रकार परिषदेत मराठा समाजातील नेत्यांनी दिली.
मराठा समाज सेवा मंडळावर प्रशासक नेमण्याची मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी नव्हे तर मराठा समाजाच्या वतीनंच आम्ही समाजाची ही संस्था वाचवण्याची विनंती आमदार कोठे यांच्याकडे केली होती. माजी महापौर मनोहर सपाटे यांनी केलेले आरोप बिनबुडाचे आहेत. समाजाचा रोष वाढण्यापूर्वी सपाटे यांनी स्वतःहून मराठा समाज सेवा मंडळाच्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा अशी मागणी मराठा समाजातील प्रमुख नेत्यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
दुश्मनी असावी तर समाजाची असावी. आज समाज एकवटला कशासाठी? अहो साहेब, कुठे वाद ज्या वेळेला त्याच्या ह्याच्यावरती काळे पाडले त्यावेळेला त्याचं सभासदत्व जाणार होतं, म्हणून त्यांनी काय केलं की संस्थेचा राजीनामा दिलेला आहे. मग तो राजीनामा दिला परत आला कसा? आणि देवेंद्र कोठेवरती त्यांनी ब्लेम केले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पत्र आहे मुख्यमंत्री eknath shinde असताना हे पत्र सगळ्यांना देणार आहे तुम्हाला, मी वाचून बघा तुम्ही. आणि मग आम्ही सगळ्या आमदारांना भेटलो, त्यामध्ये देवेंद्र कोठे मी सहकार्य करायला सोबत सर्वच आमदारांना भेटलो, पर्सनल कोठेंना नाही. आणि त्यांनी काय ते आरोप केला की माझ्या विरोधात निवडणूक लढून तिथं विजयी झाला तुम्ही. अहो, जिथं मराठा समाज आहे तिथं कोठेचं एकच पद्मशालीचं घर आहे, मग एवढा उद्रेक त्याच्याबद्दल का असा व्हायचा? आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे.
मराठा समाज सेवा मंडळावर सूडबुद्धीनं प्रशासक नेमण्याचा घाट आमदार देवेंद्र कोठे करीत असल्याचा आरोप पत्रकार परिषदेत संस्थेचे अध्यक्ष तथा माजी महापौर मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषदेत केला होता. त्यानंतर मराठा समाजातील प्रमुख नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली.
आहे. जे बोनस गोष्टी आहेत, पोषण धान्य असेल किंवा बोनस शिक्षण कोणते असेल किंवा जे शासनाचं जे अनुदान जे खाते बोनस स्टुडंट दाखवून अडीचशे स्टुडंट सध्या सुद्धा बोनस आहे, मी त्याचे नाव सुद्धा देऊ शकतो. तर प्रशासनाच्या माध्यमातून ह्या गोष्टी पुढे आणून जे जे ह्याच्यामध्ये दोषी आहेत, त्यात सपाटी दोषी आहेत, ज्ञानू सपाटी दोषी आहेत, जे शिक्षक आहेत, त्याच्यात कमीत कमी पन्नास सभासद दोषी आहेत, ते पन्नास सभासद त्यांचेच आहेत. ते जेव्हा जातील नियम त्यांचं सभासद जाईल संस्थेच्या नियम सहा एक प्रमाणे, त्या टायमात जेव्हा एक ऐंशी नव्वद जणांची सभासद असेल त्या सभासदामध्ये जे सभ्य माणूस आहे ते निवडून येईल. आमचा हेतू सध्या जे भ्रष्ट जे काम आहे आणि संस्थाची बदनाम होते, समाजाची बदनाम होते ह्या माध्यमातून मेन हेतू ते आहे.
यावेळी माजी उपमहापौर पद्माकर काळे, दिलीप कोल्हे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, श्रीकांत डांगे, योगेश पवार, सुनील रसाळे, नाना मस्के यांच्यासह प्रमुख नेते व माजी कर्मचाऱ्यांनी आपली मतं मांडली.
छत्रपती शिवाजी प्रशाला ही सपाटे यांच्या चुकीच्या वर्तणुकीमुळे बंद पडण्याच्या मार्गावर आहे. दरम्यान ही संस्था मुक्त केली नाही तर मराठा समाजाचं कधीही न भरून येणारं नुकसान होणार आहे. मंडळाचे अध्यक्ष असताना तीन किलोमीटरच्या परिघातच मराठा बहुल भागात शरदचंद्र पवार शाळेची निर्मिती करून समाजाचा विश्वासघात केला आहे असा आरोप करत आमदार देवेंद्र कोठे यांच्या सर्वसमावेशक नेतृत्वामुळेच मराठा बहुल भागात समाजानं त्यांना नगरसेवक म्हणून निवडून दिलं असल्याचं नेत्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान सपाटे यांनी समाजातीलच महिला आणि इतरांवर अन्याय अत्याचार केला असल्याचा आरोप यावेळी उपस्थित नेत्यांनी केला. सपाटे यांच्या चुकीच्या वर्तणुकीमुळे समाजाची व्यापक बैठक घेऊन त्यात सपाटे यांच्यासारख्या हातातून संस्था वाचवण्यासाठी एकमुखी ठराव करण्यात आला असल्याचं आणि त्यानंतरच ही मागणी आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे करण्यात आली असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.